नोबेल पुरस्कार विजेते अर्थतज्ज्ञ Muhammad Yunus तसंच त्यांच्या नेतृत्वाखालच्या अंतरिम सरकारमधल्या नेत्यांचा आज शपथविधी होणार आहे. लष्कर प्रमुख वकारुर झमान यांनी काल ही घोषणा केली होती. त्यामुळे Yunus हेच पुढचे पंतप्रधान असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मोहम्मद यांनीच देशाची सूत्र हाती घ्यावी अशी गळ लष्करानं आणि Bangladesh आतल्या विद्यार्थ्यांनी घातली होती. कोण आहेत Muhammad Yunus? त्यांनी काळजीवाहू पंतप्रधान बनावं इतके ते मोठे आहेत का? त्यांच्यावर ही जबाबदारी टाकण्यास Bangladesh चं लष्कर आग्रही का आहे? नोबेलसारखा पुरस्कार मिळूनही त्यांना तुरुंगवास का भोगावा लागला होता? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नव्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Bangladesh मुक्ती संग्रामात ज्यांनी सहभाग घेतला त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकऱ्यात मिळणारं 30% आरक्षण रद्द व्हावं असा इथल्या विद्यार्थ्यांचा आग्रह होता. त्यासाठी जुलैपासून आंदोलन सुरू होतं. Sheikh Hasina यांची त्याची दखल घेत आधी आरक्षण काही टक्के कमी केलं आणि उच्च न्यायालयात हे आरक्षण रद्द व्हावं अशी याचिका दाखल केली होती. मात्र उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली. पाकिस्तान आणि चीनच्या मदतीनं Bangladesh आतल्या कट्टरपंथी जमाते उलेमा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला हिंसक वळण दिलं. Bangladesh पेटला आणि अखेर Sheikh Hasina वाजिद यांना देश सोडून भारताचा आश्रय घ्यावा लागला. Bangladesh च्या लष्करानं देशाच्या व्यवस्थेवर ताबा मिळवला. Sheikh Hasina यांच्या विरोधकांना जेलमधून सोडवलं आणि अंतरिम सरकार स्थापन करून पुढे निवडणूक घेण्याचा कार्यक्रम जाहीर केलाय. हसीना यांनी ज्या विरोधकांना जेलमध्ये टाकलं होतं आणि त्यांची लगेच सुटका करण्यात आली होती, त्यात माजी पंतप्रधान बेगम खालेदा जिया आणि नोबेल पुरस्कार विजेते नामांकित अर्थतज्ज्ञ Muhammad Yunus यांची तुरुंगातून मुक्तता केली होती. याच Yunus यांची Bangladesh चे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून पदभार स्वीकारावा अशी गळ लष्करानं आणि आंदोलक विद्यार्थ्यांनी घातली होती. कोण आहेत Muhammad Yunus असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल. Muhammad Yunus हे कोणी अज्ञात नाव नाहीये, तर त्यांना नोबेल या अत्यंत मोठ्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. दारिद्र्य निर्मूलनाचं साधन म्हणून त्यांना नोबेलनं गौरवण्यात आलं आहे. मात्र हेच Muhammad Yunus Sheikh Hasina यांचे कट्टर विरोधक आहेत हेही लक्षात घ्यायला लागेल. Muhammad Yunus यांचा जन्म भारतातला आहे, म्हणजे त्यावेळेस भारत अविभाजित होता. 28 जून 1940 साली त्यांचा जन्म बंगालमधल्या चितगाव इथं झाला. त्यांनी Dhaka विद्यापीठातून अर्थशास्त्राचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांनी अमेरिकेला जाऊन याच विषयात PhD केली. त्यानंतर त्यांनी अर्थशास्त्र शिकवायला सुरुवात केली. 1971च्या त्या Bangladesh च्या ऐतिहासिक लढ्यानंतर Bangladesh आतील लोक दोन वेळ जेवणाला वंचित होती. Yunus रोज लोकांना गरिबीशी झगडताना पाहत होते. त्यांच्या मते लोकांची भूक कशी शमवली जाऊ शकेल हे अर्थशास्त्र सांगत नाही, असं विधान त्यावेळेस त्यांनी टाईम मासिकाला दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलेलं होतं. एका महिलेला 500 टका म्हणजेच बांग्लादेशी चलनासाठी एक व्यापारी कसा वेठीला धरतो हे पाहून त्यांचे डोळे पाणावले आणि त्यांनी 42 महिला गटांना काही पैसे कर्ज म्हणून दिले. या महिला गटांनी चांगली कामगिरी करत Yunus यांचे पैसे परत केले आणि या कर्ज प्रणालीच्या यशानंतरच Bangladesh आत ग्रामीण बँकेचा पाया घातला गेला आणि Yunus यांची ती मायक्रो क्रेडिटची प्रणाली जगभरात इतर बँकांनीही स्वीकारली.
गरिबी निर्मूलनासाठी Muhammad Yunus आणि त्यांची ग्रामीण बँक यांना 2006 साली नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्याआधी Yunus यांनी 1997 साली प्रीपेड मोबाईल सेवा सुरू केली आणि आज Bangladesh च्या बाजारपेठेच्या 48% लोकांनी म्हणजेच 8 कोटींपेक्षा जास्त लोकांनी ग्रामीण फोन ही संकल्पना स्वीकारली. 18 फेब्रुवारी 2007मध्ये Yunus यांनी नागरिक शक्ती नावाचा पक्ष स्थापन केला आणि त्या पक्षात त्यांनी स्वच्छ प्रतिमेच्या लोकांनाच सहभागी करणार असल्याचं जाहीर केलं. 2008मध्ये निवडणुका लढवण्याचा त्यांचा मानस होता, मात्र पक्ष फार काळ चालला नाही आणि शेवटी अवघ्या 76 दिवसात त्यांनी पक्ष सोडला आणि राजकारणाला अलविदा केलं. राजकारणात अनेकदा नवोदित हे धोकादायक असतात या मतावरती Sheikh Hasina ठाम होत्या, कारण त्यामुळे जनतेला ताजा पर्याय उपलब्ध होतो आणि प्रस्थापितांच्या राजकारणाला धक्का पोहोचतो. 2012 साली जेव्हा जागतिक बँकेनं पद्मा नदीवरचा पूल बांधण्यासाठी निधी द्यायला नकार दिला तेव्हा Sheikh Hasina यांनी त्याचा ठपका Yunus यांच्यावरती ठेवला. त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळू लागल्या. 2022 साली जेव्हा पद्मा नदीवरचा पूल तयार झाला तेव्हा हसीना यांनी एक वक्तव्य केलं होतं जे खूप गाजलं होतं. हसीना म्हणाल्या होत्या की Yunus यांना पद्मा नदीत बुडवावं आणि जेव्हा ते बुडू लागतील तेव्हा त्यांना वर खेचावं, म्हणजे त्यांना धडा मिळेल. ते व्यापाऱ्यांना चढ्या व्याजाने कर्ज देतात असा ठपकाही त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. Sheikh Hasina यांनी राजकारणापोटी जानेवारी 2024 पर्यंत Muhammad Yunus यांच्यावरती 100 पेक्षा जास्त गुन्हे दाखल केले होते. भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात न्यायालयानं त्यांना 6 महिन्याची शिक्षाही सुनावली होती. ग्रामीण टेलिकॉम या कंपनीनं कामगार कायद्याचं उल्लंघन केलं असा त्यांच्यावरती आरोप होता. ते जानेवारी 2024 पासून तुरुंगात होते. आता मात्र लष्करानं त्यांची मुक्तता केली आहे आणि त्यांनी देश चालवण्यासाठी हंगामी पंतप्रधान म्हणून सूत्र हाती घ्यावी अशी विनंती केली आहे. आज म्हणजेच 8 ऑगस्ट 2024 रोजी Muhammad Yunus रात्री 8 वाजता Bangladesh चे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. Bangladesh च्या अर्थव्यवस्थेबद्दल बोलायचं झालं तर जगात सर्वात वेगानं पुढे येणारी अर्थव्यवस्था म्हणून Bangladesh कडे पाहिलं जातं. एक अर्थशास्त्री आणि आता Bangladesh चे पंतप्रधान म्हणून सूत्र हाती घेतल्यावर Bangladesh मध्ये माजलेली अराजकता थांबवणं, तिथल्या नागरिकांना एकत्र आणून अर्थव्यवस्था कशी पुढे जाईल हे मोठं आव्हान या नोबेल पुरस्कार विजेत्यासमोर असणार हे नक्की. याशिवाय शेजारी भारत आणि चीन यांच्याशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवून अर्थव्यवस्था सांभाळणं, Bangladesh चं होत चाललेलं कट्टर इस्लामीकरण थांबवणं, पाकिस्तानच्या छुप्या मनसुब्यांना धीरांनी सामना करून Bangladesh ला समृद्धी मिळवून देण्याचा कडवा आव्हान त्यांच्या समोर आहे. तुम्हाला काय वाटतं? Muhammad Yunus यांनी पंतप्रधान म्हणून सूत्र हाती घेतल्यावर आता Bangladesh मध्ये माजलेली अराजकता थांबेल का? Bangladesh अर्थव्यवस्थेत प्रगती करेल का? भारतासाठी हा बदल किती महत्त्वाचा आहे आणि दोन्ही देशांचे संबंध आणखी दृढ होतील का? Muhammad Yunus Bangladesh चं होत असलेलं कट्टर इस्लामीकरण थांबवतील का? जमाते इस्लामीसारख्या संघटनांवरती अंकुश ठेवू शकतील का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.